नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज आपण जरा वेगळी रेसिपी बघणार आहोत जिचं नाव आहे sakinalu. तर ही रेसिपी हैदराबाद साईडला केली जाते आणि ही एक स्नॅक रेसिपी आहे. स्नॅक म्हणून तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी आज आपण घरी बनवणार आहोत. तर यासाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे रेशनचे तांदूळ घेतलेत किंवा तुम्ही परिमल तांदूळसुद्धा घेऊ शकता. हे तांदूळ आपल्याला दोन दिवस भिजत घालून ठेवायचे आहेत. आज भिजत घातले तर परवा मी काढणार. तर अशा प्रकारे ह्यातलं आता पाणी आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे सगळं. तर असा एक मी कापड घेतला आहे, टोपलीवर ठेवला आहे कॉटनचा कापड, आणि त्यावर हे तांदूळ काढून ह्यातलं पाणी निथळवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी एक किलो तांदूळ घेतले. या तांदळामधलं सगळं पाणी निथळलं की आपल्याला त्यानंतर हे तांदूळ एका कापडावर पसरवून फॅनच्या खाली सुकवून घ्यायचे आहेत. आता तांदूळ सुकलेले आहेत. तांदूळ सुकवायला खूप वेळ नाही लागत, तीन ते चार तासात सुकून जातात फॅनच्या खाली आणि उन्हात नाही सुकवायचे अजिबात आपल्याला. बघू शकता या प्रकारे मी तुम्हाला एक तांदूळ हातावर तोडून दाखवते. अशा प्रकारे अगदी कडक नाही झाले पाहिजे. तर आता हे सुकलेले तांदूळ मी मिक्सरमधून वाटून घेते. मिक्सरमधून वाटायचं आणि त्यानंतर चाळून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि यावर जे जाडसर तांदूळ शिल्लक राहतील ते परत आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे तांदळाचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे आणि आता करूया पुढची स्टेप. आता यामध्ये आपण तीळ घालतोय, तर तीळ भरपूर वापरणार आहे. बघू शकता एक कप भर तीळ मी एक किलो तांदळाच्या पिठासाठी वापरत आहे. तर हे स्वच्छ धुतलेले तीळ आहेत. त्यानंतर ओवा घालतोय पाव कप, चवीला मीठ. आता याची चव वाढण्यासाठी मी यामध्ये थोडासा बटरचा वापर केला आहे. तर बटरचा एक क्यूब म्हणजे एक चमचाभर बटर आपण इथे वापरलेला आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपल्याला हाताने अशा प्रकारे आधी मिसळून घ्यायचेत. बटरचा वापर केल्यामुळे त्याच्यात थोडा क्रिस्पी येईल. आता हे सगळे जिन्नस अशा प्रकारे हाताने आधी मिसळवून घ्यायचं, बटर, मीठ आणि सगळे पदार्थ. आणि यामध्ये थोडा थोडा पाण्याचा वापर करत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडा थोडा वापरायचं, ते पीठ लगेच असं पातळ होतं.
अशा प्रकारे भरपूर मळून घ्यायचं आहे, खूप मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकत असाल पीठ असं अगदी असं पातळ पातळ वाटतं, सोडलं की असं ते खाली सुटत जातं, पण आपल्याला त्या पिठाला भरपूर मळून घ्यायचं आहे. आणि परत ठेवलं की थोड्या वेळाने ते टाईट होतं, तर त्याला परत पाण्याचा वापर करून आपल्याला करता करता मळत जायचं आहे. आता अशा प्रकारे थोडा हातात गोळा घ्यायचा आणि बोटांच्या मदतीने अशा प्रकारे sakinalu तयार करायचा. बघू शकता साधारण चकलीसारखा शेप असतो, पण आपण ते साच्याने करतो, हे साच्याने करू शकत नाही. आणखीन एक करून दाखवते. अशा प्रकारे केवळ बोटांच्या मदतीने आणि अंगठ्याच्या मदतीने sakinalu अशा प्रकारे तयार केला जातो. तर अशा पद्धतीने सगळे हे sakinalu तयार केलेले आहेत. आता पाच मिनटं हे sakinalu असेच राहू द्यायचे आणि जरा सुकले की तेल तापलेलं आहे आणि आता या तेलामध्ये आपण sakinalu घालतोय. तर sakinalu घालण्यासाठी अशा प्रकारे एका प्लेटच्या मदतीने ते उचललं जातं आणि तेलामध्ये टाकलं जातं, म्हणजे बोटं बुडत नाही आणि सकिनालूसुद्धा तुटत नाही. अशा प्रकारे बनवल्यानंतर पाच मिनिटाचा रेस्टिंग पिरियड दिल्यावर हे sakinalu बऱ्यापैकी सेट होतात. sakinalu दोन्ही बाजूनी अधूनमधून पलटवत कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे sakinalu तुम्ही बनवून डब्यात भरून आरामात snacks म्हणून दहा ते पंधरा दिवस एन्जॉय करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. See you in the next video. Bye bye.